Audio Jungle. Audio Jungle.
भव्य जैन बिझनेस कार्निवल, उद्योजकतेला नवी दिशा. उद्योजकता, नवकल्पना आणि व्यापाराच्या नव्या संधींना चालना देणारा भव्य जैन बिझनेस कार्निवल यवतमाळ शहरात सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. समता मैदान, यवतमाळ येथे होणाऱ्या या चार दिवसीय कार्निवलचे आयोजन जोश फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्निवलमध्ये विविध उद्योग क्षेत्रातील स्टॉल्स, उत्पादन व सेवांचे सादरीकरण, नेटवर्किंग सत्रे आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात उपलब्ध होणार असून, लघु व मध्यम उद्योगांसह स्थानिक व्यापाऱ्यांना व्यापक बाजारपेठ मिळवून देणे हा मुख्य उद्देश आहे. व्यवसायासोबतच लाईव्ह ऑर्केस्ट्रा, मुलांसाठी खेळणी आणि विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स ही कार्निवलची खास आकर्षणे असणार आहे. उद्योजक, व्यापारी, विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन उद्योजकांच्या वतीने करण्यात आले आहे.